नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली नऊशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे त्रेसष्ट रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार आठशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली एक हजार आठशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर जात आहे लाल, आवक आलेली नऊशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे पंचावन्न रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पासष्ट रुपये. बाजार समिती उमरखेड डांकी जात आहे लाल, आवक आलेली शंभर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली पाच हजार चारशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे एकावन्न रुपये. बाजार समिती औराद शहाजानी जात आहे पांढरा, आवक आलेली तीनशे एकावन्न क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पंधरा रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार नऊशे तेवीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती रिसोड आवक आलेली दोन हजार शंभर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे नव्वद रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पासष्ट रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.